मीरा भाईंदरमध्ये सात हजाराहून अधिक दिवे प्रज्वलित करून दिवाळी साजरी. दीपोत्सवातून खांद्यावर नांगर घेतलेल्या बळीराजाची प्रतिकृती साकार. दिवाळीच्या काळात बाजारपेठेमध्ये तब्बल सहा लाख कोटींची उलाढाल. बाजारात वोकल फॉर लोकलचा आवाज घुमला. दिवाळी निमित्त चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सायबर सुरक्षा संदर्भात जनजागृती मोहीम. चंद्रपूर बस स्थानक आणि रेल्वे स्टेशन परिसरात सायबर जनजागृती उपक्रम. कोल्हापुरात दिवाळी पाडव्यानिमित्त शेतकऱ्यांची शानदार शक्कल. गोठ्याला मंगल कार्यालयाप्रमाणे सजवलं. येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फेटा आला बांधण्यात आणि केलं स्वागत. हिंगोलीत दिवाळी सणाचा उत्साह शिगेला पोहोचला. शहर विद्युत रोषणाईने सजलं. ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून पाहायला मिळाली ही रोषणाई. अमरावतीच्या बडनेरामध्ये नरकासुराचं दहन आमदार रवी राणा यांच्या हस्ते करण्यात आलं. नरकासुराचं दहन पाहण्यासाठी नागरिकांची अफाट गर्दी. जालन्यातील भाजप नेते सतीश घाडगेंनी ऊसतोड कामगारांसोबत केली दिवाळी साजरी. यावेळी ऊसतोड कामगारांना नवीन कपडे, फराळ आणि मिठाईचं करण्यात आलं वाटप. भंडाऱ्यातील जांभोऱ्यामधील गोवर्धन पूजेची अनोखी परंपरा. प्रत्येकी कुटुंबाच्या प्रमुखाच्या अंगावरून गावातील पूर्ण गोधन सोडलं जातं. दीडशे वर्षांपासूनची ही परंपरा आजही सुरू. सांगलीमध्ये आमदार गोपीचंद पडळकरांनी साजरी केली भाऊबीज. मोठ्या उत्साहात आनंदात साजरा करण्यात आला हा सण. छत्रपती संभाजीनगरमधील कनात परिसरामध्ये टवाळखोर युवकांची दहशत. दिवाळीच्या निमित्तानं भर रस्त्यात फोडले फटाके. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.